जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांनी भरला नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज. मुरुम, तारीख चौदा. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणूक पार्श्वभूमीवर दिनांक दहा नोव्हेंबर पासून नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी उमेदवार अर्ज दाखल प्रक्रियेला सुरुवात झाली असून सतरा नोव्हेंबर अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. या अनुषंगाने मुरुम नगर परिषद निवडणुकीसाठी आतापर्यंत फक्त दोन अर्ज दाखल झाले असून दोन्ही अर्ज नगराध्यक्ष पदासाठी आणि एकाच पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे श्रीकांत उर्फ राजू मिन्यार व बापूराव पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यावेळी भाजप युवा नेते शरण बसवराज पाटीलसह भाजप शहर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र दोन्ही अर्जासोबत पक्षाचे एबी फॉर्म जोडले नाहीत. दिनांक तेरा रोजी श्रीकांत मिन्यार यांनी तर दिनांक चौदा रोजी बापूराव पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. दोन्ही उमेदवारांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरले असून अर्जासोबत एबी फॉर्म जोडले नसल्याची माहिती निवडणूक विभागाने दिली. भाजपा पक्षाच्या वतीने दोन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केल्याने मुरुम शहरातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.